छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. लग्नाच्या नावाखाली शेतकरी तरुणाची मोठी फसवणूक झालेली आहे. ज्या मुलीला लग्न करून त्याने घरी आणले, तिने काय केलेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी येथे ही घटना घडलेली आहे. येथील शेतकरी कुटुंबातील एका तरुणाला लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती. या दरम्यान त्याला एक मध्यस्थी करणारी व्यक्ती भेटली. त्याने आपल्याकडे लग्नासाठी एक स्थळ असल्याचं सांगितलं. यानंतर त्याने एका मुलीचे फोटो दाखवले. मुलगी नागपूरची असल्याचं त्याने सांगितलं. मुलगी दिसायला सुंदर असल्याने तरुण आणि त्याचं कुटुंब लग्नासाठी तयार झालं. मुलीची परिस्थिती खूप गरीब आहे, त्यामुळे त्यांनी दोन लाख रुपये मुलाकडच्या कुटुंबांना मागितले आणि त्यांनी दिलेसुद्धा. वीस दिवसांपूर्वी वेरूळ येथे लग्न पार पडलं. थाटामाटात हे लग्न झालं. काही मोजकेच पाहुणे उपस्थित होते. पण यावेळी आपल्याला खूप मोठा गंडा घालण्यात आला आहे याची तरुणाला आणि त्याच्या कुटुंबाला अजिबात कल्पना नव्हती. लग्नानंतर वीस दिवस संसार व्यवस्थित चालला, पण एके दिवशी नववधूने बाईकची चावी मागितली आणि सगळा घोळ झाला. नववधू चावी घेऊन बाईकवर बसली. काही अंतर तिने गाडी चालवली आणि नंतर आपल्या साथीदाराला मागे बसवून फरार झाली. यावेळी तिने घरातील सर्व दागिने आणि रोख रक्कमही सोबत नेली. नववधूने आपल्या साथीदारासह समृद्धी महामार्गावरून पळ काढला. ही संपूर्ण घटना समृद्धी महामार्गावरील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. समृद्धी महामार्गावर दुचाकीला बंदी असताना ते त्यावरून गेले. या घटनेनंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली आहे.